खूप आवडीने जपलेली आहेत ही झाडं, त्यामुळे मस्त इथे आलाय बघा. तर इथून जो आतून जो व्ह्यू मिळतो, सुंदर व्ह्यू असतो. दर मंगळवारी लांजाच्या मेन बाजारपेठेमध्ये बाजार भरतो, मोठा बाजार असतो. आजूबाजूचा पंचक्रोशीतला माणूस इथे या आठवडा बाजाराला भेट देतो. ऐकत नाहीत पण. लांजातनं आता रुचिराचे आई वडील या बसने निघतायत. म्हणजे आजच्या भागात तुमचं हार्दिक स्वागत. आज जरा उशिराने उठलोय आणि पारसं स्वागत करतोय तुमचं. कालचं जर तुम्ही दोन भाग बघितले असतील तर आपण देवगडला फिरायला गेलेलो, तर येताना उशीर झाला आणि दिवसभर फिरून आल्यानंतर दमलेलो, तर त्यामुळे जरा उशिरा उठलो. तर आज आहे आपला आठवडी बाजार, त्यासाठी आपण निघणार आहोत. त्याआधी आपण जरा चहा आणि नाश्ता करून घेऊया आणि आंघोळ वगैरे करून निघूया. ऑफिसचं काम चालू आहे, पण ते आता नेटवर्कमध्ये गेल्यावरती काम कंप्लीट करता येईल मला. चला तर म्हणजे आता आपण लांजा मार्केटमध्ये प्रवेश करतोय. हायवेचं काम चालू आहे बघा, ब्रिजचं. आज इथे सिमेंट पंपिंग होत आहे पिलरमध्ये. तर गर्दी तुम्ही बघू शकता. दर मंगळवारी लांजाच्या मेन बाजारपेठेमध्ये बाजार भरतो, मोठा बाजार असतो, अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. आणि भरपूर आजूबाजूचा पंचक्रोशीतला माणूस इथे या आठवडा बाजाराला भेट देतो. गाडी लावायलाही नीट जागा नसते इथे. तर आपण इथून पास होताना जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवूया. हे बघा, या सगळ्या रिकाम्या जागांवरती आता सगळे स्टॉल्स लागलेले आहेत. प्रत्येक जणांनी तंबू उभारलेले आहेत. काही जण गाड्या घेऊन विकतायत, म्हणजे टेम्पोज मधनं विकतायत, मोठ्या ओमनीमधनं विकताहेत. असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स लागलेले आहेत मुख्य बाजारपेठेमध्ये. आता हा डेपो गेला इकडे. इतर दिवशी आपण कुठेही गाडी थांबवून बाजारात जाऊ शकतो, पण आता सध्या त्याचे चान्सेस कमी झालेत. म्हणजे आहे जागा पण चान्सेस कमी आहेत. आता Ruchira आणि तिची आई पण इथे बाजारामध्ये काही खरेदी करण्यासाठी गेलेली आहे. मी भरपूर वेळ पुढे योगी हॉटेलच्या इथे थांबलेलो आणि आता मी आलोय, म्हटलं बाजारात बघूया जाऊन आपण गाडीतल्या गाडीतनं काय काय दाखवता येईल. हे बघा, आपण एक राऊंड मारून येऊया, म्हणजे दोन्ही बाजूचा, म्हणजे रस्त्याचा येणारा आणि जाणारा रस्ता दोन्ही बाजूचा दाखवता येईल. तुम्ही पाहू शकता सतत लांजात म्हणजे हे पिलरचं काम कंटिन्यू आता सुरू आहे आणि पूर्ण लांजाला बायपास म्हणजे शहराला बायपास करून हा ब्रिज जाणार आहे. जसं इतर ठिकाणी बांधलेला आहे मोठे ब्रिजेस, तसाच हा सुद्धा होणार आहे. जा बाबा. हे बघा, इतर वेळेला जिथे आपण गाड्या टर्न मारायचो, गाड्या लावायचो, त्या सगळ्या जागांवरती आता गाड्या पार्किंग झालेल्या आहे. तर आता आपण फक्त इथून एक यू टर्न मारून जातोय. हे बघा, तिथेच रस्त्याचं काम चालू असल्यामुळे थोडं ट्रॅफिक होतं. आणि आता तर एवढं जोरदार काम चालू आहे. ह्या पिलर्सचं काम वगैरे बघा तुम्ही, ऑलमोस्ट पिलर कॅप पर्यंत पिलर बनलेले आहेत. शेवटचा साचा झालेला आहे त्यांचा आणि सगळीकडेच काम चाललेलं आहे जोमाने. असं जोरात काम होत असेल तर या ज्या थोडं डिस्टर्बन्स होतो आपल्याला, इनकन्व्हिनियन्स होतो, तो सोसायला आपण तयार आहोत, पण कामं झाली पाहिजेत जोरात. काय म्हणता तुम्ही? हे बघा, इथे मुख्य बाजार भरायचा, म्हणजे इथे भरपूर दुकानं लागतात या बाजूला. तिथे आपल्याला जायला ट्रॅफिक लागतंय. हे बघा, हा बघा सगळा बाजार.
बघा, दोन्ही बाजूच्या रस्त्याला दोन्ही बाजूनी हे असे दुकानं मांडलेली आहेत लोकांनी. काही दुकानं परमनंट आहेत इथली, काही दुकानं हे टेम्पररी आहेत. फुलं विकता आहेत, फळभाज्या आहेत, कपडे आहेत, बॅटरी टॉर्चेस आहेत, त्यासोबत बाकी गृहोपयोगी वस्तू आहेत त्या आहेत, चपला आहेत, भरपूर काय काय आहे. हा आपला लांजातला पेट्रोल पंप. आणि आता आपण डेपोच्या दिशेला आलो आहोत, डेपो पर्यंत पोहोचलो आहोत. लांजातलं ओजस मेडिकल भरपूर फेमस आहे. हे बघा, जर गाडीतनं खाली उतरून जर काही शूट करता आलं तर ते नक्कीच करीन. तर आपण ही बघा दुसऱ्या बाजूनी पण एक फेरी मारून आपण इथे डेपोच्या जरासं पुढे थांबतोय. असा हा आठवडा बाजार ज्याला गावामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. लांबून लांबून गा माणसं येतात, वेगवेगळ्या दूरदूरच्या गावात ना लांजात येतात खास या आठवडा बाजाराच्या खरेदीला. तर तुम्ही बघाल हा आठवडा बाजाराच्या वेळेला जेव्हा माणसं येतात तेव्हा आजूबाजूला जी दुकानं आहेत ओरिजिनल किंवा जी एस्टॅब्लिश दुकानं आहेत त्यांचाही सेल किंवा खप वाढतो. फक्त बाहेर जे स्टॉल लावून बसतात त्यांचाच नाही तर पूर्ण बाजारपेठेत जेवढी दुकानं आहेत त्या सगळ्यांचाही सेल वाढतो. तर अशा प्रकारे हा अतिशय महत्त्वाचा असा बाजार असतो कुठल्याही गावचा. त्याच प्रकारचा हा लांजातला आठवडा बाजार जो दर मंगळवारी भरला जातो. आता आपण लांजा मार्केटमध्ये आहोत आणि लिंबू सरबत, एवढं कडाडतं ऊर आहे त्याच्यात हे लिंबू सरबत घ्यायला थांबलोय. ह्या दुकानावर नाव नाही ना? आपलं नाव काय?
शिवाजी दुडिये.
शिवाजी धुरिये दुडिये, शिवाजी दुडिये दादांकडे आपण आता लिंबू सरबत पितोय.
दुडिये. दुडिये दुडिये.
मागच्या हॉटेलचा रेफरन्स.
आम्ही भरपूर वेळा इथे ॲक्च्युली तुम्ही बेंडखळ्यांच्या दुकानाच्या इथे आलात ना, हे बेंडखळ्यांचं दुकान फेमस आहे, तर तिथेच असतात दादा. तर आम्ही भरपूर वेळा इथे येतो, भर उन्हाचं इथे प्यायला भरपूर छान वाटतं.
आरामात करा, काय टेन्शन नाही हा.
Thank you. एकाने काम होत नाही. मंडळी, आपल्या घराच्या मागे चालायला आलो आहे. आज काहीतरी विचित्रच वातावरण आहे. ही बघा सूर्यफुलं आणि जास्वंद कशी आलेत सुंदर. तिथे सफेद जास्वंद आहे एकदम, आणि इथे दोन रंगाचं. वा, खूप आवडीने जपलेली आहेत ही झाडं, त्यामुळे मस्त इथे आलंय बघा. आणि इथे मांडव आहे मागे. हे ताईचं घर, इथल्या लोकांनी लावलेत मस्त ही झाडं. तिथे झेंडू येऊन गेला ऑलमोस्ट, शेणकई आहे, कंपोस्ट करतात इथे. आणि ही पानं बघून तुम्हाला समजतंय का कसली कसली आहेत ती? हे बघा, असा हा मांडव घातलेला आहे. यांची खोपी मला लहानपणापासून आवडते. मी जेव्हापासून या गावात येतोय तेव्हापासून समोर तिथे तात्यांचं घर आहे ना, तिकडनंही दिसायची. मी एक दोन फोटोसुद्धा काढलेत त्यावेळेला जेव्हा कॅमेरा आलेला माझ्याकडे. तर खूप सुंदर असं हे दृश्य आहे जे आम्ही रोज बघू शकतो इथे गावातनं. आणि हे जे ताईचं घर आहे, <clears throat> जेव्हा भातशेती होते तेव्हा अगदी इथपर्यंत भातशेती होते. सो इथून जो आतून जो व्ह्यू मिळतो ना, तिने पण इथे मस्त मस्त झाडं लावलेली आहेत फुलांची. तर इथून जो आतून जो व्ह्यू मिळतो, सुंदर व्ह्यू असतो.
ताई असो नसो, तिचं घर बंद असलं तरी मी कधीकधी इथे येऊन बसतो या धक्क्यावरती. खूप छान वातावरण असतं हे पाहण्यासारखं. आपल्या घरातला व्ह्यू पॉईंट वेगळा आहे, या घराचा व्ह्यू पॉईंट वेगळा आहे. खूप छान वाटतं इकडनं. हे बघा, ही अशी झाडं शेताच्या चारी बाजूने आणि इथे मध्ये असं भात शेती असते, सुंदर वाटतं. खाली तात्यांचं घर. वा. सांगायचा मुद्दा हाच म्हणजे की गावी आल्यावरती ना बोरच व्हायला होत नाही. एक नाही तर दुसरी गोष्ट आपल्याला इथे गुंतवून ठेवते. झाडं असतील, पक्षी असतील किंवा ओव्हरऑल एकंदरीत हा निसर्ग असेल, ह्याच्यात आपण रममाण व्हायला लागलो एकदा किंवा आपल्याला mobile phone, network, T V या सगळ्यांच्या पाशातनं आपण सेपरेट होऊ शकतो. खूप छान वाटतं तुम्हाला. आज हे वातावरण बघा ना, काहीतरी विचित्रच आहे. आम्ही आलो आहे चार पाच दिवसासाठी, तर आम्हाला बहुतेक सगळे ऋतू आज बघायला मिळणार आहेत. आलो तेव्हा कडक थंडी होती, आता कालपर्यंत कडक गरम होतं, म्हणजे आताही होतं, पण मे बी आता पाऊस पडेल, काही सांगता नाही येत. वातावरण तसं झालं आहे. ही सद्यस्थिती आहे निसर्गाची. आपण एवढी रास करायला लागलो आहोत की म्हणजे ह्यापुढे असंच चालू राहील, ऋतुचक्रच नसेल असं मला वाटतंय. तर आपण जास्तीत जास्त याचं सांभाळायला प्रयत्न करूया. चला, जेवण झालेलं आहे तर जरा फेरफटका मारून आज रुचिराचे आईवडील गा गावावरनं घरी जायला निघतात, तर आपण त्यांची बसची वगैरे बुकिंग केलेली आहे. संध्याकाळची बस आहे, तर त्यांना सोडायला जायचं आहे आपल्याला. चला, हे ताईच्या खळ्यातनं आपलं घराचा हा व्ह्यू दिसतो असा.
कुठे गेले? त्यांच्या रूम मध्ये. खाल्लं का आईस्क्रीम?
मला वाटलं मला विचारतात, द्या मला.
थांबा.
तर रुचिराच्या आईला हवी आहे कपडे सुकत घालण्यासाठी काठी. तर आपल्या जागेत हे जे बांबू आहे ते आपल्या शेजारी आपल्याला कापून देतात. काय विचित्र वातावरण आहे. तुम्हाला स्क्रीनवरती कळत नसेल जास्त, पण भरपूर काळोख झाल्यासारखं वाटतं.
जाड झाली असेल तर ही न्या.
हा खूप जाड आला.
हम्म.
हा,
जाड आहे काय?
हो, जाड नको असेल तर ही न्या माझी.
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काढून घ्या त्याच्यातली.
मला तुम्हाला हवी काय दोन म्हणजे बस.
हम्म.
कोणी येते आणि ती बघतो आधी दुसरी बारीक आहे काय.
हम्म ही समोरची आहे ती
कुठली ही?
त्याच्याच बाजूला. हा ती कापली ती.
ही ही कोवली, तिचा काय
हा कवळी आहे ना, मग फायदा नाही ना त्याचा.
तिचं काय नाही उपयोग. ती चुकून असा एवढा होईल.
हम्म कुठली बोलताय तुम्ही दुसरी?
ही ही
बघा मजबूत असेल तर घ्या काढून.
आहे मग
तू काढणार नाही काढू शकत. ते काढते.
वा,
बस बस Abhishek, जास्त त्यांना नको.
मी घेतो काय? झाली झाली.
तरी खूप आलेलं यांनी सगळं कापलेलं. कोण माझी सेवा, कोण नाही माझी सेवा करत, माझी सेवा करत.
महादेव काका ऐकत नाहीत पण. हा एवढी बरोबर झाली.
लांब एवढे आहे.
हा ते बघा तुमची आले <laughs>
हा बरं तिची वरती काय आहे ना त्या काय आहे
म्हणून त्याला हे घालून ठेवलंय. हे खाते बांबूची खा पाना खाती काय बघतो. हे महादेवांचे नंदी आहेत सगळे. हा
आणखी दुसरा कुठे गेला?
अजून एक आहे ना कुठे आतमध्येच आहे बहुतेक.
तिकडे त्या बाजूला.
तिकडे असेल.
हम्म हो ही घ्या गावची भेट.
Thank you.
मला तुम्हाला कपड्या मी लांब ठेवली असती.
नाही नाही ही एवढी बरोबर आहे, ती बसमधनं जायला पण पाहिजे ना. मस्त.
बारीक होती या बस चुकून तुझ्या दोन्ही बारीक होती.
A few moments later.
सतरा अठरा मागची सर्वात. या तर मंडळी लांजात ना आता रुचिराचे आई वडील या बसने निघतायत. कालच देवदिवाळी असल्यामुळे एकदम शेवटची सीट मिळाली आहे त्यांना.
मिळाली काय बघू.
हा या
हम्म
इथून तुम्हीच बसलेत बहुतेक, बाकीचे.
त्याच्यात आहेत त्या त्या प्रामाणिकची पिशवी कुठे आहे?
हा हा तिथे
हा त्या पिशव्या तुम्ही वर ठेवा, ब्लँकेट्स काढून टाका, पिशव्या वर घ्या.
कुठे आहे ती?
हा म्हणजे कसं पाय मोकळा करून ठेवता येईल तुम्हाला. आणि तुम्हाला इथे डोकं करायचं आहे. ही सीट, हा ही सीट अशी आहे,
पण तिकडे डोकं केलं तर?
तिथे आहे ना ते डोक्याच्या वरती.
हम्म चला.
चला
अंधेरी गोंधळी उतरणार ना?
ते किती वाजतील रे जोगेश्वरीला अंदाजे? सहा.
हा. थांबा थांबा जरा.
काम उतरू द्या आता आम्हा दोघांना. आज टेम्पो टँकर यांनी वाट लावली. पुढे घे पुढे घे.
हो तेच ना, मध्येच लावली ती दोन्ही एकत्र. तर म्हणजे आताच रुचिराच्या आईबाबांना आपण बसमध्ये बसून आलो आणि त्याच्या दुःखामध्ये Ruchira आता आमच्या फेवरेट जागेवरती येऊन स्नॅक्स खाते. वा, चहा पण आली आहे. कुठे आहेत आपण Ruchira?
तांबेमध्ये उपहारगृह.
तांबे उपहारगृह. इथेच काय येतो आपण?
कारण इथे सगळं मराठी पदार्थ मिळतात खूप छान पूर्ण लांजामध्ये. I recommend पूर्ण लांजामध्ये. हा. म्हणजे प्रत्येकाची टेस्ट वेगळी आहे, प्रत्येकाला वेगळं आवडत असेल, पण मलाही आवडतं.
छान. सो आपण आता आहोत तांबे उपहारगृहामध्ये आणि आमच्या आवडीचे पदार्थ, मराठमोळे पदार्थ खातोय. कोथिंबीर वडी, जी त्याच्यात बेसन किंवा बाकीचं पीठ कमी आणि कोथिंबीर जास्त आहे, जे जसं असलं पाहिजे. आणि हे काय आहे Ruchira?
ब्रेड पॅटीस मागवले मी.
ब्रेड पकोडा किंवा ब्रेड पॅटीस म्हणतात ते आहे. आणि चहाही आला आहे आपला. तर आता हे घेतो, मग आपण निघूया. तर म्हणजे असा होता आजचा दिवस सगळा. आज आपण सकाळपासून जे पाहिलं या ब्लॉगमध्ये, तर सकाळी आपण थोडं चहा नाश्त्यापासून सुरुवात केली, बाजार फिरलो. आज मंगळवारचा जो बाजार आहे तो फिरलो. त्यानंतर आपण दुपारी थोडा फेरफटका मारला घराच्या आजूबाजूला आणि शेवटी संध्याकाळी आपण रुचिराच्या आईवडिलांना सोडायला, बसमध्ये बसवायला लांजात पुन्हा आलो. आणि आता इथून जाता जाता त्या तांबे रेस्टॉरंटमध्ये, तांबे उपहारगृहामध्ये बसून थोडा नाश्ता केला आणि आता आपण घरी जातोय. तर म्हटलं इथेच आपण आजचा ब्लॉग थांबूया. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग हे खाली कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघत असतो. तर अभिप्राय हे अतिशय महत्त्वाचे आहेत. त्याचसोबत तुम्हाला जर आमचे मराठीमधले ब्लॉग आवडत असतील तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक्सप्लोअर करा. त्याच्यात भरपूर वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला गेलो तिकडच्या वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत, त्या एक्सप्लोअर करा, त्या बघा आणि आपल्या मित्रमंडळींबरोबर ती शेअर करा. चला आता भेटूया पुढच्या भागात. Bye bye.